पाहू शकता आपली भाजी आता तयार झालेली आहे. तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तशी बनवायची बघा. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपली आजची रेसिपी आहे ओले हरभरे. अगदी ताजे ताजे हरभरे आहेत, मस्त सीझन चालू आहे आता. तर याची भाजी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. तर बघा, त्यासाठी मी लसूण आणि अद्रक याची पेस्ट करून घेणार आहे. 12-13 लसणाच्या पाकळ्या आणि 2 अद्रकचे तुकडे घेतले आहेत. आता हे वाटून घेऊ आपण. का मसाला बनवायचा आहे आपल्याला, तर त्यासाठी मी तीळ घेतली आहे 2 चमचे. 2 चमचे तीळ घेतोय आपण. 1 चमचा धणे घेतले आहेत. तीळ आहे ना अशी तडतडली पाहिजे तोपर्यंत भाजून घ्यायची. आपण काढून घेऊ. आता गॅस बंद करते. आता या गरम तव्यावरच आपण हरभरे भाजून घेणार आहे. सर्व हरभरे आपण आता असे भाजून घेणार आहेत. हे तीळ आणि धने आहेत ना, हे आपण आता बारीक करून घेऊ मिक्सरला. हे भाजलेले हरभरे आहेत ना, त्याच्यातले थोडे हरभरे आपण क्रश करून घेतोय मिक्सरला. हे बघा, 2 पडी तेल टाकून घेतोय आपण.
एक तेजपान टाकून घेतोय आपण. अर्धा चमचा मोहरी,
बाबा चॉकलेट नाही देत आहे.
एक चमचा जिरे घेतलेत आपण, चांगले तडतडले पाहिजेत.
मला बाबा तू चॉकलेट नाही देत आहे. तू दे.
एक कांदा कट केलेला. कांदे परतून झाले की आपण टोमॅटो टाकून घेतोय. एक टोमॅटो घेतलाय. साधी सिंपल भाजी आहे, अगदी बेसिक मसाले वापरलेले आहेत आपण. फक्त थोडा गरम मसाला वापरणार आहेत आणि मिरची पावडर. खूप छान होती ही भाजी, तुम्ही एकदा नक्की बनवा, ट्राय करा. आणि लसूण आल्याची पेस्ट केलेली एक चमचा, ते टाकून घेऊ. आणि ते हिवाळ्यातच येतात ते हरभरे, नंतर आता सीझन त्याचा बंद होणार आहे, ते पक्के होऊन जातील हरभरे, मग त्याची भाजी नाही बनवताय, तर असेच असताना बनवायची तर खूपच छान लागते, नक्की ट्राय करा. अर्धा चमचा हळद घेतोय आपण. गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा, जास्त नाही घेणार आहेत आपण. आणि मिरची पावडर घेतोय 2 चमचे. हा मसाला चिपकू नये म्हणून आपण तीळ आणि धने पावडर केलाय ना, ते टाकून घेऊ. चांगलं मिक्स करून घेतोय आता. हे बघा, वाटण न करता आपण मस्त रस्सेदार भाजी बनवणार आहे. पाहू शकता तुम्ही, हे बघा असे चांगले कांदे टोमॅटो शिजवून घ्यायचे पूर्ण. हा मसाला शिजायला जरा 2-3 मिनिटं आपल्याला आरामात लागतात. 2-3 चमचे पाणी घेतोय. तर मस्त स्लो गॅसवर आपण हा मसाला शिजवून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी आपण वाफ काढून घेणार आहे. मसाल्याला तेल सुटीपर्यंत मसाला चांगला शिजू द्यायचा, तेव्हा भाजीला चांगली चव येते. हे बघा छानपैकी तेल सुटले भाजीला, पाहू शकता तुम्ही. हे बघा मस्त तरी आलेली आहे. आता हे हरभरे क्रश केलेले आहेत ना, हे आपण टाकून घेऊ. मस्त घट्टपट आहे तो, त्याच्यात दुसरं काही वापरायची गरज नाही. आपण तीळ वापरलेली जे ऑलरेडी 2-3 चमचे.
आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेतोय. त्याच मिक्सरच्या भांड्यात आहे ना आपण थोडं पाणी टाकतोय. आता 2-3 चमचे पाणी घेतलंय. आता हे हरभरे भाजून ठेवलेले हे आपण आता मसाल्यात ओतून घेणार आहेत. गरम पाण्याचा वापर केलेला आहे आपण. बघा 2 ते 2 ग्लास पाणी ठेवलं होतं, बघू 1.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. अजून आपण एक सिक्रेट पदार्थ याच्यात वापरणार आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. अजून अर्धा ग्लास पाणी आहे ते आपण ओतून घेतोय. आता याला उकड काढून घेऊ. हे बघा, हे मस्त दणदणीत उकडी आलेली आपल्या भाजीला आणि या साईडला तरी पण आली. आणि थोडं 2 चमचे ना जाडसर शेंगदाणे आहे, 2 खापा केलेले, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडे नाही, तर 2 चमचे आपण ते टाकून घेतोय. याच्याने भाजीला ना थोडा घट्टपणा येतो आणि चवही वाढते आपल्या भाजीची. पाहू शकता तुम्ही साईडला हे बघा. आमच्याकडे जास्त तेल नाही चालत म्हणून मी तेलाचं प्रमाण जरा कमीच असतं आमच्याकडे. हे बघा, आता अजून 2 ते 3 मिनिटं आपण ही भाजी शिजू देणार आहेत स्लो गॅसवर. हे बघा किती छान उकळी आलेली आहे. पाहू शकता आपली भाजी आता तयार झालेली आहे. तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तशी बनवायची बघा. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.